history of the मराठाच्या पुढील भागात सर्व इतिहासप्रेमींचं मनापासून स्वागत आहे. इंग्रज अधिकारी ग्रँट डफ याने history of the Marathas नावाची एक बखर लिहिलेली आहे आणि त्या बखरीमध्ये तो म्हणतो की लिहिता वाचता येणारा मराठा एखादाच सापडत असे. मराठ्यांना लिहिता येणं किंवा वाचता येणं ही कारकुनांची कामं वाटत. ही त्यांना जरी निकृष्ट दर्जाची कामं वाटत नसली ना, तरी त्यांना हे अप्रतिष्ठित काम नक्कीच वाटत असे. आणि याच्यावरूनच ग्रँट डफ पुढे म्हणतो की शिवाजी महाराज यांना स्वतःचं नाव सुद्धा कधी लिहिता आलं नाही. ते अतिशय उत्तम घोडेस्वार होते. ते तलवार आणि खंजीर आणि याचबरोबर दख्खनमध्ये प्रसिद्ध असलेली निरनिराळी शस्त्र चालवण्यामध्ये पारंगत होते. पण ग्रँट डफ म्हणतो की शिवाजी महाराज निरक्षर होते. सर जदुनाथ सरकार ह्याच्या पुढे जाऊन म्हणतात की अकबर, रणजित सिंग आणि हैदर अली या मध्ययुगीन नायकांप्रमाणे शिवाजी महाराज सुद्धा निरक्षर होते. याच्यासाठी संदर्भ देताना जदुनाथ सरकार म्हणतात की जेवढे युरोपियन शिवाजी महाराजांना भेटले त्यांनी शिवाजी महाराजांना लिहिताना कधीच पाहिलेलं नाही. जेव्हा जेव्हा कुठला तरी अर्ज किंवा कागद शिवाजी महाराजांना वाचण्यासाठी दिला गेला त्या त्या वेळेला त्यांनी तो कागद आपल्या प्रधानाकडे किंवा कारकुनाकडे दिला. आणि तिसरी गोष्ट म्हणजे शिवाजी महाराजांचं हस्ताक्षर असलेला एकही कागद उपलब्ध झालेला नाही. ग्रँट डफ आणि जदुनाथ सरकार यांनी हा जो काही काढलाय ना की शिवाजी महाराज निरक्षर होते, हा खरंच खरा आहे का? मराठ्यांच्या इतिहासात असे काही संदर्भ आहेत का की ज्याच्यामुळे नक्की कळून येईल की शिवाजी महाराज साक्षर होते का निरक्षर होते? पाहूयात आजच्या भागात. ग्रँट डफ ह्याने जरी मराठ्यांची सगळ्यात पहिली बखर इंग्रजीमध्ये लिहिलेली असली तरी सुद्धा त्याने जे काही निष्कर्ष काढले त्यासाठी त्याने ऐतिहासिक संदर्भ कुठलेच दिलेले नाहीत. त्याच्यामुळे ग्रँट डफने शिवाजी महाराज निरक्षर होते हा जो काही निष्कर्ष काढलाय ना त्याच्याकडे दुर्लक्ष करता येईल. पण सर जदुनाथ सरकारांनी शिवाजी महाराज निरक्षर असण्याची तीन कारणं दिलेत. प्रसिद्ध इतिहासकार गजानन भास्कर मेहेंदळे यांनी आपल्या श्री राजा शिवछत्रपती भाग 2 मध्ये सर जदुनाथ सरकारांचे हे तिन्ही मुद्दे खोडून काढलेत. एक एक करून आपण त्या मुद्द्यांचं परीक्षण करूयात. जदुनाथ सरकारांचा सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे कुठल्याच युरोपियन माणसाने शिवाजी महाराजांना लिहिताना पाहिलेलं नाही. आता ह्याच्यामध्ये एक गंमत आहे हा. कुठल्याच युरोपियन माणसाने असं लिहून ठेवलेलं नाहीये की मी शिवाजी महाराजांना कधीच लिहिताना पाहिलेलं नाही. याचे बरेच अर्थ निघतात. यातला एक अर्थ जो जदुनाथ सरकारांनी काढलाय तो म्हणजे शिवाजी महाराज निरक्षर होते. पण याच्याशिवाय एखाद्या युरोपियन इतिहासकाराने शिवाजी महाराजांना लिहिताना पाहिलेलं असेल पण त्याने लिहूनच ठेवलं नसेल. किंवा तिसरी एक शक्यता ह्याच्यातनं निघू शकते की त्या युरोपियन माणसाने शिवाजी महाराज लिहित असताना त्यांना पाहिलंच नाही, त्यामुळे शिवाजी महाराज साक्षर होते का निरक्षर हे त्याला माहीतच नव्हतं.
पण जदुनाथ सरकारांनी सगळ्यात सोपा निष्कर्ष काढला, तो म्हणजे जर युरोपियन माणसाने शिवाजी महाराजांना मी लिहिताना पाहिलंय असं लिहिलेलं नाही म्हणजे शिवाजी महाराज निरक्षर होते. बरं, पण मी म्हणतोय ह्याला काही तथ्य आहे का? निकोलाय मनुची याने स्टोरिया दो मोगोर हे मुघलांवरचं पुस्तक लिहून काढलेलं आहे. याचे संदर्भ आपण बऱ्याच पॉडकास्टमध्ये आणि बऱ्याच माझ्या व्हिडिओजमध्ये दिलेले आहेत. हा निकोलाय मनुची मिर्झा राजा जयसिंगांबरोबर जवळजवळ 2 वर्ष काम करत होता. आता या 2 वर्षाच्या त्याच्या सान्निध्याबद्दल मिर्झा राजा जयसिंगांबद्दल निकोलाय मनुचीने जे जे काही लिहिलंय ना त्याच्यामध्ये कुठेच त्याने असं लिहिलेलं नाहीये की त्याने मिर्झा राजा जयसिंगांना लिहिताना पाहिलं. मग निकोलाय मनुचीने त्याच्या 2 वर्षांच्या मिर्झा राजा जयसिंगांच्या आठवणींमध्ये त्याने मिर्झा राजांना लिहिताना पाहिलं असं लिहिलेलं नाहीये. ह्याचा अर्थ साक्षर मिर्झा राजा जयसिंग हे निरक्षर होते असा काढायचा का? याच्याशिवाय कोस्मी द ग्वार्द हा पोर्तुगीज माणूस ज्याने शिवाजी महाराजांचं सगळ्यात पहिलं परकीय माणसाने लिहिलेलं चरित्र लिहिलंय, त्या चरित्रामध्ये कोस्मी द ग्वार्द शिवाजी महाराजांबद्दल म्हणतो की ते म्हणजे शिवाजी महाराज जनमानसामध्ये फिरत असत, जिथे जात तिथे ते सगळ्या टिपण्या घेत असत, कुठलीही गोष्ट विसरायला नको म्हणून शिवाजी महाराज त्या गोष्टी आपल्या हातावरती लिहून घेत असत आणि ह्याच्यासाठीच ते आपल्याबरोबर नेहमीच दौत बाळगत असत. अर्थातच युरोपियन माणसाने शिवाजी महाराज लिहित असत हे सुद्धा लिहिलेलं आहे. त्यामुळे युरोपियन माणसाने शिवाजी महाराजांना लिहिताना पाहिलेलं नाही हा सर जदुनाथ सरकारांचा मुद्दा इथे खोटा ठरतो. आता दुसरा मुद्दा, शिवाजी महाराजांना ज्या ज्या वेळेला कुठलाही अर्ज किंवा पत्र वाचण्यासाठी देण्यात आलं त्यावेळेला त्यांनी ते पत्र आपल्या कारकुनाकडनं किंवा प्रधानाकडनं वाचून घेतलं. आता मध्ययुगीन भारतामध्ये राजाच काय पण सुलतान आणि बादशाह सुद्धा त्यांना दिलेले अर्ज आणि पत्र हे आपल्या प्रधानांना किंवा कारकुनांना त्यांना वाचून दाखवण्यासाठी देत असत. आपण आपल्या व्हिडिओजमध्ये नेहमीच संदर्भ देतो, त्याच्यामुळे या गोष्टीचा मी एक संदर्भ सुद्धा देतो. डच ईस्ट इंडिया कंपनीचा जोहान फॉन ट्विस्ट नावाचा एक अधिकारी हा ज्यावेळेला आदिलशहाला भेटायला गेला त्यावेळेला त्याने आदिलशहाला जो काही अर्ज दिला होता ना तो आदिलशहाच्या कारकुनाने वाचला. मग याच्यावरनं आदिलशहा निरक्षर होता असा आपण निष्कर्ष काढायचा का? अर्थातच सर जदुनाथ सरकारांचा हा दुसरा मुद्दा सुद्धा इथे खोडून काढता येतो. आता तिसरा मुद्दा म्हणजे शिवाजी महाराजांचं हस्ताक्षर असलेला कुठलाही कागद आजपर्यंत उपलब्ध झालेला नाही. अर्थातच ही दुर्दैवाची गोष्ट आहे की शिवाजी महाराजांचं हस्ताक्षर असलेला एकही कागद आजपर्यंत उपलब्ध झालेला नाही.
पण त्याला तशीच सबळ कारणं आहेत. आपले मराठ्यांचे स्वातंत्र्य समर या पॉडकास्टमध्ये आपण पाहिलं की जुल्फिकार खानाने 1689ला रायगड हा येसुबाईंकडनं घेतला आणि त्याच्यानंतर मुघलांनी रायगडावरती शिवाजी महाराजांचा जो काही दफ्तरखाना होता त्याचबरोबर अजून बऱ्याच कार्यालयांचा सर्वनाश केला आणि याच सर्वनाशामध्ये शिवाजी महाराजांचं हस्ताक्षर असणारी ही कागदपत्र नक्कीच आगीच्या भक्ष्यस्थानी पडली असतील आणि दुर्दैवाने यामुळेच शिवाजी महाराजांचं हस्ताक्षर असलेला कागद आजपर्यंत उपलब्ध झालेला नाहीये. बरं, सर जदुनाथ सरकारांचे मुद्दे आपण अगदी आरामात खोडून काढले, पण मग मराठ्यांच्या इतिहासामध्ये असे काही ऐतिहासिक संदर्भ आहेत का की जे पटवून देतील की शिवाजी महाराज हे साक्षर होते? तर नक्कीच आहेत. आपल्या व्हिडिओजमधनं आणि पॉडकास्टमधनं आपण बऱ्याचदा शिवभारताबद्दल बोलतो. शिवभारत हे कवींद्र परमानंद नेवासकरांनी शिवाजी महाराज जिवंत असताना त्यांच्याच आज्ञेवरून रचलं होतं आणि अर्थातच यामुळेच शिवभारत हे अव्वल दर्जाचा ऐतिहासिक संदर्भ आहे. या शिवभारताच्या 9व्या अध्यायामध्ये श्लोक 70 ते 74 मध्ये कवींद्र परमानंद असं म्हणतात की तो मुलगा अर्थात शिवाजी महाराज हे ज्यावेळेला 7 वर्षांचे झाले त्यावेळेला ते मुळाक्षर शिकण्यासाठी तयार आहेत असं राजाला अर्थातच शहाजी राजांना वाटलं. त्यामुळेच शहाजी राजांनी या बुद्धिमान आणि स्पष्ट उच्चार करणाऱ्या शिवाजी राजांना गुरुच्या मांडीवर बसवलं, अर्थातच गुरुकडे सोपवलं. हे गुरु शिवाजी महाराजांना ज्यावेळी एक अक्षर शिकवत त्यावेळी त्याच अक्षराबरोबर शिवाजी महाराज दुसरं अक्षर सुद्धा लिहून दाखवत असत. सर्व ज्ञानाची किल्ली ही जी काही लिपी आहे ती गुरूंनी शिवाजी महाराजांना शिकवली. या चारही श्लोकांमधून शिवाजी महाराजांना मुळाक्षरांचं ज्ञान शहाजी राजांच्या आज्ञेवरून त्यांच्या गुरूंनी दिलं हे अगदी स्पष्ट दिसून येतं. आणि याच्यामुळेच शिवाजी महाराज साक्षर होते याचा शिवभारत हा अस्सल आणि समकालीन सबळ संदर्भ आहे. बरं, याच्याशिवाय दुसरा संदर्भ आपण एका त्रयस्थाचा म्हणजे इंग्रजाचा घेऊया. हेनरी रेविंग्टन हा उपद्व्यापी माणूस तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. ज्यांना तो आठवत नसेल त्यांना मी सांगतो की आपल्याला पावनखिंड अर्थात ज्या वेळेला सिद्धी जोहर हा पन्हाळगडाला वेढा घालून बसला होता त्यावेळेला पन्हाळगडावरती ज्या इंग्रज अधिकाऱ्यांनी तोफा डागल्या होत्या त्या तोफा डागणाऱ्या इंग्रजांचा प्रमुख म्हणजे हा हेनरी रेविंग्टन. हा खूप उपद्व्यापी माणूस होता आणि याच उपद्व्यापांसाठी नंतर शिवाजी महाराज ज्याला राजापूरला गेले त्यावेळेला त्यांनी ज्या इंग्रजांना अटक केली त्या इंग्रजांमध्ये हा हेनरी रेविंग्टन सुद्धा होता. या हेनरी रेविंग्टनने 10 जून 1661ला सुरतेला आपल्या बॉसेसना एक पत्र लिहिले आणि त्या पत्रामध्ये तो असं म्हणतो की मी जी काही पत्र शिवाजी महाराजांना म्हणून पाठवतो ती तुम्ही शिवाजी महाराजांच्या हातात द्या.
कारण शिवाजी महाराजांना जे ब्राह्मण मंत्री पत्र वाचून दाखवतात ते त्यांच्या मनाच्याच गोष्टी वाचून दाखवतात असा मला संशय येतोय. हेनरी रेविंग्टनने हे जे काही पत्रात लिहिलंय यावरनं हेनरीला शिवाजी महाराजांना वाचता येत होतं याची कल्पना होती हे स्पष्ट दिसून येत आहे. आणि यामुळेच एका त्रयस्थाच्या संदर्भामधनं सुद्धा शिवाजी महाराज साक्षर होते हेच दिसून येते. मराठ्यांकडचा संदर्भ झाला, त्रयस्थाकडचा अर्थात इंग्रजाचा संदर्भ झाला. आता तिसरा संदर्भ म्हणजे शत्रूचा संदर्भ घेऊया. हा संदर्भ मुंतखबुल लुबाबे मोहम्मद शाही हा ग्रंथ लिहिणाऱ्या खाफी खानाने दिलाय. हा खाफी खान हा औरंगजेबाच्या सैन्यामध्ये असलेला एक साधा अधिकारी होता. शिवाजी महाराज आग्र्यावरनं कसे सुटले याची एक गोष्ट या खाफी खानाने मुंतखबुल लुबाबे मोहम्मद शाहीमध्ये लिहिलेली आहे. त्याच्यामध्ये तो म्हणतो की आग्र्यावरनं ज्याला शिवाजी महाराज सुटले त्यावेळेला शिवाजी महाराज आपल्या मुलाला अर्थातच संभाजी महाराजांना घेऊन अलाहाबादला आले. नेमका असाच उल्लेख सभासद बखरीमध्ये सुद्धा येतो, फक्त ही जागा अलाहाबाद नसून सभासदकार ही जागा मथुरा आहे असं सांगतो. शिवाजी महाराजांचे प्रधान मोरोपंत पिंगळे यांचे नातेवाईक काशीपंत आपल्या दोन भावांसह राहत असत. तर खाफी खान म्हणतो की शिवाजी महाराजांनी एका ब्राह्मणाकडे आपल्या मुलाला अर्थात संभाजी राजांना ठेवलं आणि त्या ब्राह्मणाला निक्षून सांगितलं की जोपर्यंत माझ्या हस्ताक्षरातलं पत्र तुला मिळत नाही तोपर्यंत संभाजी राजांना घेऊन तू पुन्हा दख्खनमध्ये येऊ नकोस. अर्थातच शिवाजी महाराजांचं हस्ताक्षर त्या ब्राह्मणाला माहिती होतं, म्हणजेच शिवाजी महाराज यांना लिहिता आणि वाचता येत होतं आणि ते साक्षर होते. याच्याशिवाय असे कित्येक ऐतिहासिक संदर्भ उपलब्ध आहेत ज्याच्यावरनं शिवाजी महाराज साक्षर होते हे अगदी व्यवस्थितरित्या दिसून येईल. पण याच्याशिवाय एक अतिशय उत्तम तर्क आपल्याला इतिहासातनंच दिसतो. जयराम पिंडे नावाचा एक कवी होता जो शहाजी राजांची कीर्ती ऐकून त्यांच्या दरबारामध्ये एक दरबारी कवी व्हायला म्हणून आला होता. या जयराम पिंडेने राधा माधव विलास चंपू नावाचं एक काव्य लिहिलेलं आहे आणि त्या काव्यामध्ये एक खूप इंटरेस्टिंग स्टोरी येते ज्याच्यावरनं आपल्याला तर्काने सुद्धा शिवाजी महाराज साक्षर होते हेच दिसून येतं. हा जयराम पिंडे ज्यावेळेला शहाजी राजांच्या समोर बसला त्यावेळेला त्याने शहाजी राजांच्या समोर 12 नारळ ठेवले. शहाजी राजांनी हे 12 नारळ का ठेवलेत असं त्याला प्रश्न विचारल्यानंतर तो म्हणाला की मला 12 भाषांमध्ये काव्य करता येतं. हे पाहिल्यानंतर शहाजी राजांनी या जयराम पिंडेला संस्कृतमधून काही काव्य करून दाखवायला सांगितलं, जे जयराम पिंडेने शहाजी राजांना लगेचच करून दाखवलं. याच्या उपर सुद्धा शहाजीराजे जयराम पिंडेला म्हणाले की एखादा कवी याची काव्यशक्ती किती दांडगी आहे हे जर पाहायचं असेल तर त्याला संस्कृतमधनं समस्या कशा सोडवता येत आहेत ते पाहायचं. मग यावेळेला स्वतः शहाजी राजांनी संस्कृतमधून जयराम पिंडेला एक समस्या घातली जी जयराम पिंडेने सोडवून दाखवली. याच्यानंतर शहाजी राजांच्या दरबारात जे 15 विद्वान उपस्थित होते त्यांनी एक एक करून जयराम पिंडेला संस्कृतमधून समस्या घातल्या. या 15 संस्कृतच्या विद्वानांमध्ये एक नाव आहे संभाजीराजे.
हे संभाजीराजे म्हणजे शिवाजी महाराजांचे ज्येष्ठ बंधू. हा जयराम पुढे जाऊन म्हणतो की त्याने व्यंकोजी राजांना, अर्थातच शिवाजी महाराजांच्या सावत्र बंधूंना सुद्धा संस्कृतमधून हे राधा माधव विलास चंपू ऐकवलं होतं. अर्थातच शिवाजी महाराजांचे ज्येष्ठ सख्खे बंधू संभाजीराजे आणि शिवाजी महाराजांचे सावत्र बंधू व्यंकोजी राजे यांच्या बरोबरच स्वतः शहाजी राजे हे संस्कृतचे उत्तम विद्वान होते. जर शहाजीराजे स्वतः संस्कृतचे विद्वान असतील, त्यांनी आपल्या मुलाला संभाजी राजांना आणि व्यंकोजी राजांना सुद्धा संस्कृतचं विद्वान केलं असेल, तर मग ते एकट्या शिवाजी महाराजांनाच संस्कृतच्या या विद्येपासून वंचित का बरं ठेवतील? अर्थातच ज्या घरामध्ये विद्येचा एवढा मोठा झरा वाहतोय ते घर आपल्या कुटुंबातल्याच कुठल्या सदस्याला शिक्षण घेतल्यापासून वंचित ठेवतील असं कोणत्याच तार्किक बुद्धीला पटणारच नाही. शिवाजी महाराजांनी आपली मुत्सद्देगिरी करून अफजल खान मारला. त्यांचा सगळ्यात कट्टर शत्रू औरंगजेब याच्या दरबारात आग्र्याला गेल्यानंतर तिथे कैद झाल्यानंतर शिवाजी महाराज औरंगजेबासारख्या आग्या वेताळाकडनं अतिशय सुखरूपरित्या मुत्सद्देगिरी करून निसटून आले. स्वतःचा राजाभिषेक करून घेतला आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. इतकं आभाळा एवढं कर्तृत्व असणारा माणूस हा साक्षर आहे का नाही या गोष्टीने काही फार फरक पडत नाही. पण ऐतिहासिक संदर्भ स्पष्टपणे शिवाजी महाराज साक्षर होते याच्याकडे खुणावत असताना जर कोणी ग्रँट डफ किंवा सर जदुनाथ सरकार शिवाजी महाराजांना निरक्षर म्हणत असतील तर त्यांचे मुद्दे ऐतिहासिक संदर्भासहित खोडून काढणं हे आमचं कामच आहे. अशीच मराठ्यांच्या इतिहासातली अजून कुठली तरी इंटरेस्टिंग गोष्ट घेऊन आम्ही पुन्हा तुमच्यासमोर पुढच्या वेळेला येऊ. तोपर्यंत धन्यवाद.